नमस्कार, K10 news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. महायुती सरकारचा महानिर्णय, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विचाराने प्रेरित होऊन राज्यात गेल्या 2 वर्षात 35,000 पदांवरती पोलीस भरती झाल्यावर आता पुन्हा डिसेंबरमध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू होत आहे.
राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पदांवर पोलीस भरती प्रक्रिया झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती प्रक्रिया होणार आहे. यासाठी राज्यात 7,500 पदांसाठी पुन्हा पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाईल. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत अनेक ठिकाणी पोलीस संख्याबळ कमी असल्याने लवकरात लवकर पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होण्यास मदत होईल. तसेच तरुणांना रोजगाराची संधीही मिळणार आहे.
वाढती लोकसंख्या पाहता पोलीस संख्याबळ अनेक ठिकाणी कमी पडत असल्याने लवकरात लवकर पोलीस भरतीचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. त्या अनुषंगाने आता नव्या भरती प्रक्रियेमुळे पोलिसांवरील ताण कमी होणार आहे. पण त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील तरुण सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी देखील मिळणार आहे. K10 News network, Maharashtra.